तर मंडळी आहे ना, सतत पडणाऱ्या पावसामुळे आहे ना आता सगळीकडे ना व्हायरल इन्फेक्शन होत चाललं आहे. तर मला पण हीच भीती आहे की मला पण हे झालं आहे की काय, कारण की रात्रीपासून आहे ना माझ्या नाकातून आहे ना सतत पाणी येते, डोळ्यातनं पण पाणी येते आणि मला ना खूप जास्त अतिप्रमाणात सर्दी पण झाली आणि त्याच्यामुळे ना माझं अंग पूर्ण तापलं आहे आणि मला ताप पण भरपूर सारा आहे. तर बघू द्या, डॉक्टरकडे जाऊन विचारते की नक्की काय झालं आहे, नॉर्मल सर्दी आहे की हा नॉर्मल सर्दी ताप आहे की हा व्हायरल इन्फेक्शन आहे. तर मी त्यांना विचारूनच घेते. तर जरा आपण जाऊया दवाखान्यामध्ये. आता डॉक्टरांकडे आलेली आहे मी, अपॉइंटमेंट पण घेतलेली आहे. तर आता बघू जाऊन त्यांना.
रित्वी, ओ रित्वी, काय झाली? कुठं आले तुम्ही? <coughs> काहीच तर मी ना आले ना इथं उलव्यामध्ये आले, म्हणजे हिच्या आत्याकडे जाण्यासाठी. पण आम्ही सगळ्यात पहिले येऊन इथं पार्लरला थांबलो, कारण की ना आता रित्वीला घरात खूप वैताग आला आणि मेन गोष्ट म्हणजे आहे ना आमचा ना पाणी सुद्धा गेलाय. सो काय करू नाही शकत आहे. <laughs> घे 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 घे, नाटक करते, घे. बाबू बाबू जा, ती बा आली. बाबू आतू आली, जा, आतू आली, आतू. ऐ ऐ इथं बघ, आतू आली, जा लवकर ये, ये पटकन.
डॉक्टरकडे जायचं ना Riyanshi.
हा नको, घरातले आपले बोलतात लगेच डॉक्टरकडे नाही जायचं एवढूशासाठी, म्हणून मी आता गोळी खाल्ले. बघू, तू बनवते ना चिकन आज? आज माझी नणंद बनवते चिकन. आम्ही आलो ना ह्या खुशीमध्ये ना. हा खुश आहेत ना आम्ही आलो तर?
हो.
कधीपासून वाट बघितली?
काय
वाट कधीपासून बघितली आमची? तीन दिवस झाले.
दहा दिवसापासून.
नाही नाही, बड्डेला आलेलो ना आम्ही. तू तर बोललेली बड्डेच्या दुसऱ्याच दिवशी ये बोललेली ना.
किती आता? हा मग आता झाले ना आठ दिवस झाले की.
आणि आज बनवतायत त्या चिकन, त्यांच्या हाताचा चांगलं बनवतात माझ्यापेक्षा पण. जेवायला या सर्वांनी.
विकीची काय तब्येत होती?
ठीक आहे, नाही ओपन होणार आहे काय नाही त्याच्यामध्ये. सांगितलं तुला चॉकलेट नाही द्यायचंय.
गोल्या चॉकलेट पाहिजे?
दिसतोय इथून.
ओ बाबा बाबा, एवढं काम नाही करायचं गोल्या तुम्ही.
ती घरी पण आहे ना आपल्या जाऊन अशी लटकते पूर्ण किचनला अशी. आणि ते काय करते करते हा, अरे अरे पल्ला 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 पल्ला.
हा बापरे गोल्या, नो नो गोलू, आता जागा चेंज करेल मी आता त्याची.
हा हा तेच करेल तू करायच्या आधी. लागल बाई डोक्याला, मला भीती वाटते.
समोरच्या मुलाची सायकल बघून आहे ना रित्वीला वाटलं हिला पण अशीच सेम सायकल पाहिजे. तर ही त्याची सायकल सोडायलाच तयार नव्हती आणि नंतरला पण ती खूप जास्त रडली, पण त्यांनी दिलं थोडं हिला बसून. मग आता आम्हाला विचार करावा लागतो की आता हिला आम्ही सायकल घ्यायची तर कोणती घ्यायची, कारण याच्यावर तिचे पाय पण पुरत नाही आणि तिचं कसं जे बघते तेच मागते ती.
तर गाईज, आता मी आलेली आहे माझ्या नंदेच्या घरी, कारण की दोन चार दिवसापासून त्या मला बोलल्या होती ये म्हणून, रिथवीला घेऊन ये, मला तुला त्यासोबत टाइम स्पेंड करायचं म्हणून ये. आता विक्रांत पण नव्हता घरामध्ये आणि आमच्या इथं पाणी गेलं होतं. तुम्हाला माहिती आहे पाणी गेलं ते खूप मोठा प्रॉब्लेम होता घरामध्ये. तर मग विचार केला की चला मग ठीक आहे आज जाऊया, म्हणजे आम्ही फक्त दोन दिवस इथं स्टे करू आणि मग लगेच तिसऱ्या दिवशी विक्रांत येणारच आहे, तर आम्ही तेव्हा जाऊ. तर मग नंदेच्या घरी आले तर तुम्हाला ना माझ्या नंदेच्या काही गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे, तर तुम्ही ना ब्लॉग कंटिन्यू बघा, कारण बरेच जणांना माझ्या नंदेविषयी खूप प्रश्न पडतात ना, तर ते तुम्हाला मी सांगणार आहे, तुम्ही कंटिन्यू बघा.
तर हे आहेत नंदेचे माझे हसबंड. तर त्याच्यासोबत आहे ना माझी मुलगी खूप जास्त खेळत असते इथं आल्यावरती. म्हणजे तिचं कसं आहे, ज्याच्यासोबत मैत्री झाली ना त्यासोबत खेळायचं. मग आता आम्ही ना जेवायला घेतला आणि जेवण पूर्णपणे रेडी झालं. तर मी मग गरम गरम चिकनचा रस्सा पण पिला, कारण की माझा घसा खूप दुखत होता आणि सर्दी, त्याच्यामुळे मग मला थोडंसं बरं वाटलं. मग जेवण वगैरे मी करून घेतलं आणि भुर्जी देखील होती आणि भाकरी होती जेवायला आणि थोडासा राईस होता. तर सगळेजण आम्ही जेवतोय. रिथवीला मी आधीच भरवलं होतं आणि मग जेवण तर खूप छान झालं.
बस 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 पुसून घे.
सकाळी झोपेतून उठल्यावरती डायरेक्टली मी थेट आहे ना हॉस्पिटल गाठलं, कारण की मला रात्रभर आहे ना ताप आला होता आणि तो पण ताप होता एकशे तीन एकशे चारपर्यंत होता आणि सतत डोळ्यातनं नाकातनं पाणी येत होतं. खूप ओव्हर सर्दी झाली होती. त्यासाठी डायरेक्टली हॉस्पिटलमध्ये अपॉइंटमेंट घेतली आणि गेली. तर मला आतमध्ये गेल्याच्या नंतरला खूप भीती वाटत होती की काय बोलतात आणि काय नाही, कारण की सगळीकडे ना मलेरियाची पण साथ चालू आहे, डेंग्यूची पण आहे कुठे कुठे, त्यामुळे खूप भीती वाटत होती मला पण. सो मला खूप देवावरती विश्वास होता, तर मला माहिती असं काय होणार नाही. तर आतमध्ये गेली तेव्हा त्यांनी सांगितलं काही नाही आहे, तर थोडंसं व्हायरल इन्फेक्शन सगळ्यांनाच आहे आता, सर्दी आणि तापाचं. तर त्यांनी मस्त अँटीबायोटिक वगैरे दिल्या होत्या आणि तापाच्या गोळ्या वगैरे दिल्या, इंजेक्शन घेतला मी आणि मला त्याच्याने खूप जास्त फरक पडला, खूप छान वाटलं. तर मी पण तुम्हाला सांगते ना की कोर्स कंप्लीट करा, कधी पण ताप सर्दी झाला तर एक दिवस खाऊन सोडू नका, कारण कारण की ना जर आपण अँटीबायोटिक खात नाही ना मग ते ना पुन्हा पुन्हा आपल्याला होतं. त्यामुळे ना पूर्ण कोर्स करा, तीन दिवसाचा या पाच दिवसाचा पूर्ण कोर्स कंप्लीट झाल्याच्या नंतर आहे ना आपल्याला खरंच खूप छान वाटतं आणि परत तसं काय होत पण नाही. तर चला आता मी जाते इथून. त्यानंतर मेडिकलमध्ये गेली आणि मग मेडिकलमधून जे टॅबलेट लिहून दिले होते डॉक्टरांनी ते टॅबलेट घेतल्या आणि बेबीला डायपर वगैरे घेतला आणि बरंच काय काय छोट्या मोठ्या गोष्टी होत्या घ्यायच्या त्या घेतल्या, कारण की आता मी नंदेच्या घरी त्याच्यामुळे मी जास्त काही गोष्टी इथं कॅरी केल्या नव्हत्या, म्हणून मग तिला डायपर वगैरे काय खा काय जे घ्यायचं ते मी घेतलं आणि घरी आली.
हो थांब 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 थांब, अजून कुठे आणलं आपण थांब. काय करू? नको ना, नाही नाही, पहिलं जेवायचं मग नंतर मग जेम्स वगैरे खायचं, ठीक आहे?
ही बोलते आता मला जेम्स दे खायला, तर मी बोलले नाही, पहिला तुला मी जेवण देईल, त्याच्यानंतर तुला जेम्स खायला भेटणार आहे.
पहिले माझ्यासाठी.
तर चला आता हिला भरून पण घेते आणि आता माझं मी पण जेवण घेतलं आणि आता माझी वेळ झाली ते म्हणजे टॅबलेट खायची.
तर गाईस आता मी ना दवाखान्यामधून जाऊन आले, बघू शकतो टॅबलेट दिले, कारण की खूप त्रास होतो आपल्याला, म्हणून तिथे दवाखान्यात टॅबलेट घेते आणि
तर आता मी टॅबलेट खाऊन घेते आणि आराम करते, कारण की खरं सांगते ना कोर्स कंप्लीट करायचा. मला तर ॲक्च्युली तीन दिवसाचा दिला होता, तर मी तेवढाच कोर्स कंप्लीट करणार आहे. तर चला मी आता तुमच्याशी बोलते नंतर.
अ, तर ना अ, बरेच दिवसापासून आहे ना मला ना असं ना म्हणजे बरेच दिवस झाले, म्हणजे मी असं ऐकून आहे सगळीकडे की ना व्हायरल इन्फेक्शन खूप जास्त चालू झालेलं आहे. तर ॲक्च्युअलमध्ये हा काय व्हायरल इन्फेक्शन, मी ना याच्यावर तुमच्यासोबत आता बोलतेच आहे. कारण की ना मला म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे की बऱ्याच लोकांना ताप हा कसा वारंवार येतो आणि काही लोकांना ताप हा कसा नंतर म्हणजे असं मधी मधी येतो. मला तर मी बोलू तर ना एक वर्ष झाला, एक वर्षानंतरला मला असं ताप वगैरे आला. आणि पण अचानक हा, मी जशी रात्री झोपली होती ना तर वातावरण पूर्ण थंड होता, अ, सतत पाऊस पडत होता आठ दिवस आणि वातावरण पूर्ण थंड होता. त्याच्यामुळे ना आमच्या इथं पण बऱ्याच लोकांना आहे ना सर्दी खोकला हे चालूच होतं. पण आहे ना अ, मला अचानक नाकातनं ना पाणी यायला लागलं, मग डोळ्यातनं यायला लागलं, मग अचानक माझी सर्दी झाली मला. आणि मग ती सर्दी झाली तर मला असं वाटलं की मला एका गोळीनी बरं होऊन जाईल, कारण की सर्दीला काय जायचं दवाखान्यामध्ये, मी हा विचार केला. आणि मग त्याच्यानंतर मग अ, मी माझ्या नंदेकडे आले आता, तर तुम्हाला माहिती आहे. मग एवढी जास्त सर्दी झाली होती, त्याच्यानंतर <laughs> दवाखान्यात डायरेक्ट दुसऱ्या दिवशी जावंच लागलं मला, कारण की मी अंगावर काढलं ना माझं अंग पूर्ण तापला, मला रात्रीचा ताप भरला, ताप पण डायरेक्टली एकशे चार होता. तर बोललो यार असं कसं शक्य आहे, म्हणजे मला आतून पूर्ण जाणवत होतं की मला ताप वगैरे आला, पण ना मला बिलीव्ह होत नव्हतं की अचानक ताप कसा काय आला, मला कसं काय व्हायरल इन्फेक्शन झाला. तर मी हा विचार केला म्हणजे कोणालाही होऊ शकतो, अ, जर जो बाहेर फिरतो, बाहेरचं खातो, बाहेरचं पाणी पितो. पण मी एवढं म्हणजे पाळलं होतं की मी बाहेरचं पाणी, बाहेरचं जेवण काहीच खात नव्हती, तरीसुद्धा झाला. तर तुम्हाला पण सांगते, तुम्ही पण तुमची काळजी घ्या. आणि मला डॉक्टरांनी टॅबलेट दिल्या, तीन दिवसाचा कोर्स सांगितला करायला, मी केला पण तो. आणि I hope मला आता ना खूप बरं वाटतं तुमच्या प्रेमामुळं आणि देवाच्या कृपेने पण मी खूप खूप बरी आहे. आणि आता खरंच छान वाटते मला. थोडासा आवाज चेंज वगैरे झाला होता पण ठीक आहे. तर मी सांगते व्हायरल इन्फेक्शनची साथ चालू आहे, तुम्ही पण तुमच्या मुलांची काळजी घ्या आणि तुमची पण घ्या. आणि मला माहिती आहे आपण काळजी घेतो, पण ज्या गोष्टी अ, चुकून घडतात ते होतच असतात. सो तर चला, तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. तर तुम्हाला हा आजचा ब्लॉग मला माहिती कसा वाटला तर नक्की सांगा. आणि आज माझ्या नंदेने बनवलं होतं चिकन तिच्या घरी, तर तो पण तुम्हाला आवडला का ते पण मला कमेंट करून सांगा. जर तुम्ही बोललात की म्हणजे पॉझिटिव्हली बोललात तर मग कसे त्या पण रेसिपी दाखवतील आपल्याला चॅनलवरती. ठीक आहे, तर चला बाकीचं बोलू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता मी ना जाते झोपायला, मला टॅबलेट खाऊन मला आराम करायचा आहे, मला चांगलं वाटतं म्हणून मी तुमच्याशी आता बोलली.